हाय, हॅलो, नमस्कार. मी शुभांगी तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर हे cleaning चं साहित्य तुम्हाला बघून कळालंच असेल की आज cleaning होणार आहे, पण या नवीन घराचे नाही बरं का, तर मी माझ्या जुन्या घराचं, माझ्या पहिल्या घराचं cleaning करण्यासाठी निघाली आहे. रविवार आहे, सकाळचे 6:45 होत आहेत. 6 वाजताच आम्ही उठलो होतो, आवरलं आहे आमचं चहा वगैरे. तर चला गणपतीचं दर्शन घेऊन निघूया आपण.
6:49 होत आहेत आणि आम्ही मस्त आता cleaning ट्रिपला निघालोय. चला मग बघा हा व्लॉग माझा. आम्ही दोघांनी स्वतःच घर क्लीन करण्याचा निर्णय घेतला आहे. का माहितीये? कारण ना आमच्या जुन्या घरामध्ये पाण्याचा सध्या इश्यू आहे. तिकडच्या एरियामध्ये कॉर्पोरेशनचं पाणी डेली येत नाहीये असं त्यांचं म्हणणं आहे. मग जर का बाहेरची सर्व्हिस सांगितली तर त्यांना पाण्याची सोय हवी, पाणी हवं आणि पाणी हे फक्त सकाळच्या वेळेत येतं थोडंसं, हो ना, आणि संध्याकाळच्या वेळी.
हो, सकाळी.
तर आम्ही आता ना पाण्याच्याच वेळेत निघालोय आणि सिक्युरिटीची वाईफ, मी जसं की म्हटलं तुम्हाला की ती मदत करणार आहे, मोस्ट ऑफ ती करेल, पण आम्ही पण हेल्प करणार आहोत. तर अहो तुम्हाला काही वाटत नाही ना cleaning करायला?
काय नाही, ज्या माणसाला कष्टाची सवय असते त्याला कुठलंही काम छोटं किंवा मोठं दिसतं.
नाही ना? आणि खरं सांगू का, खरंच स्वच्छतेसारखं दुसरं काम नाही, हो ना? मग जिथे स्वच्छता तिथे लक्ष्मी, सरस्वती सगळेच ते. आणि आपलं हा गांधीजी हा शेवटपर्यंत ते स्वतःच हे स्वतःच करत होते ना, स्वतःचं टॉयलेट स्वतः स्वतः क्लीन करायचे.
गांधीजीने म्हणलंय स्वतःच्या घराची स्वच्छता करणे. हो हो.
तर असं आहे, आम्ही कुठल्याच कामाला कमी म्हणजे छोटं मोठं असं समजत नाही. जरी आम्ही इकडे राहायला आलो असलो तरी त्या फ्लॅटविषयीची जी आपुलकी आहे, जे प्रेम आहे, ते माझं अजून तरी कमी झालेलं नाहीये. आहोंचं काय माहिती झालंय की नाही. चला मग, आली आहे मी माझ्या जुन्या घरी आणि इतकं छान वाटतं मला नेहमीच इथं आल्यानंतर. आता दाखवते मी तुम्हाला की कशी आहे कंडिशन. इतकं काही नाही आहे, धूळ वगैरे झालेली आहे ऑब्व्हियसली. आता इथे फॅमिली राहायला नव्हती त्यामुळे असं आहे. मुलं होती ना त्यामुळं जास्त, आणि त्यांनी पण एकदम चांगलं ठेवलं आहे, त्यांनी काही वाईट नाही ठेवलेलं, पण तरीसुद्धा माझ्या पद्धतीनं cleaning आज होणार आहे. हां, तर अहो लागलेत लगेच कामाला. चलो मग मी पण सुरुवात करते आणि स्टेप बाय स्टेप दाखवते मी सगळं.
चला, cleaning च्या सुरुवातीला मी काय करणार आहे की या ब्रशनी पूर्ण घरामध्ये जी काही डस्ट साचली आहे ती डस्ट पहिली काढून घेणार आहे. आणि ऑब्व्हियसली सुरुवात ही वरूनच करावी लागणार आहे. फॅनवरती वगैरे जी काही डस्ट आहे ती डस्ट पहिल्यांदा कोरडी सगळी काढून घेतली जाणार आणि नंतर पाण्यामधलं काम चालू करणार आहोत.
तर हाताला जितकं येईल तितकं मी काढून घेतलं. त्यानंतर मी इकडे चेअर घेतली आहे आणि तुम्हाला दिसेल या घरामध्ये बऱ्याचशा आम्ही वस्तू तशाच ठेवून आलो आहोत नवीन घरी राहायला आणि विथ फर्निचर आम्ही हे घर रेंटने दिलं आहे. तर बघू शकता सध्या घड्याळसुद्धा ठेवलं आहे आणि हो घड्याळामधला I think sale संपला आहे. गणेशा आहे, एक मित्रांनी गिफ्ट दिलेली राधाकृष्णाची फ्रेम आहे आणि किचनमध्ये काय काय आहे बघू शकता. तर ही आहे सिक्युरिटीची वाईफ, जिला मी मदतीसाठी बोलावलं आहे. कसं आहे बेसिकली बाकी सगळी cleaning मी करू शकते, पण जे काही टॉयलेट मुलांनी यूज करून खराब केलं आहे ना, त्यासाठी मी तिला बोलावलं आहे आणि फरशी पुसण्यासाठी सुद्धा. तर इकडे बघू शकता मिस्टरांना किती हौस आहे माझ्या cleaning ची, किती घाई करत होते ते. तर व्हॅक्यूम क्लीनर लावून डस्ट गोळा करतायत, अगदी लिटरली वॉर्डरोबच्या वरची डस्टसुद्धा त्यांना काढायची होती.
सगळी धुळीची कामं आम्ही आता केलेली आहेत. ती आली होती सिक्युरिटीची वाईफ आणि सगळी जी काही घरामध्ये डस्ट होती ती काढून टाकली. आता ओनली आणि पाणी भरून ठेवलं सगळ्यात महत्त्वाचं. आणि पाणी आहे तोपर्यंत तिने दोन्ही वॉशरूम पण धुवून दिले. वॉशरूममध्ये आम्ही गेलो नाही, तिने छान क्लीन करून दिले. आणि आता किचन ओटा पण आहोंनी अर्धा क्लीन केलाय, म्हणजे त्याचं ते सिंक होतं ना, सिंक ॲक्वागार्ड, तिथलं थोडंसं cleaning केलं पाणी आहे म्हणून. आणि आता आम्ही घरी निघालोय पुन्हा. मस्त जायचं, ब्रेकफास्ट, स्वयंपाक, प्रीतीसाठी हे सगळं आवरायचं आणि पुन्हा रिटर्न यायचं असं ठरलंय. कारण त्या सिक्युरिटीच्या वाईफला, म्हणजे त्या सिक्युरिटीला छोटं बाळ आहे, त्यामुळे ती गेली घरी आणि तिची कामं पण आहे तिथं. तर ती पुन्हा येणार दुपारी. मग पुन्हा आम्ही उरलेलं सगळं cleaning करणार, जसं की टाईल्स, फरशी पुसणं, भिंती पुसणं, हे सगळं, म्हणजे एकदम चकाचक होणार घर आमचं. आणि नो ब्रोकरवाल्यांची किंवा बाकी ज्या काही अर्बनच्या वगैरे सर्व्हिसेस मिळतात त्या सर्व्हिस घेतल्या पण असत्या, काहीच इश्यू नव्हता. मी कॉन्टॅक्ट पण घेऊन ठेवले होते, पण मला असं वाटलं पाण्याचाच इश्यू आहे तर कसं काय त्या लोकांना खूप पाणी लागत असेल ना, का असं काही नाहीये?
होय, लागतं ना पाणी, पाणी लागणार ना.
आज लागणारच ना. हां, आम्ही आपलं मस्तपैकी व्हॅक्यूम वगैरे घेऊन आलो होतो, त्यामुळं छानपैकी डस्टिंग वगैरे झालेलं आहे. तर चला मग व्हिडिओ कंटिन्यू करा. आजच्या कामाचे पैसे. ओ हो, माझा रुद्राक्ष पडला. तर मला ना त्या घरामध्ये 13 रुपये सापडले आहेत. आणि प्रितीश बघा अजून झोपला इकडे. आम्ही एवढं cleaning करून आलो तरी झोपलाय. आणि हे ना पाचमुखीचं रुद्राक्ष आहे, माझंच आहे. आणि त्या मंदिरात, माझ्या जुन्या घरातल्या मंदिरात होतं, घेऊन आले मी ती इकडे. आणि हे 13 रुपीज. बरेचसे पेन मिळाले, शॉर्पनर मिळालाय, इरेझर मिळालाय. कॉलेजची मुलं होती ना, म्हटलं कशाला वेस्ट करा, घेऊन आले सगळं मी इकडे.
आल्यानंतर ॲज युज्युअल देवाची गाणी लावून मी मस्त नाश्त्यासाठी इकडे पोहे बनवते आहे आणि चपाती आणि वांग्याची आणि बटाट्याची मिक्स भाजी हे सुद्धा मी बनवणार आहे आणि टिफिन घेऊन आम्ही जाणार आहोत. तर कसं आहे की तिकडे बाहेरचं पण मी खाऊ शकले असते, पण घरी प्रितीश होता तर त्याच्यासाठीही बनणं गरजेचं होतं. आणि तुम्ही बघू शकता की ब्रेकफास्ट झाल्यानंतर, ब्रेकफास्ट खाऊनसुद्धा झाला, त्यानंतर लगेचच मी भांडी धुवायला घेतली आहेत.
फॅन साफ करण्यासाठी ही शिडी घेऊन चाललोय आमच्या या घरातली. आणि ब्रेकफास्ट झाला, पाहिलं तुम्ही, छानपैकी मी पोळी भाजी बनवली आहे, चपाती भाजी, डबा घेतलाय, हे बघा, पेपर्स घेतले, द्राक्ष घेतलेत खायला. जर मला एखादं रील बनवावं असं वाटलं तर मी स्टँड पण घेतले सोबत. आणि अशा प्रकारे मी आजचा दिवस माझ्या जुन्या घरात स्पेंड करते आणि मला खूप छान वाटतंय. तर एक भगवद्गीता मिळाली आहे मला गिफ्टमध्ये, तर वेळ मिळाला तर मी घरामध्ये भगवद्गीता पण वाचणार आहे थोडीशी. ते घर म्हणजे माझी घरी लक्ष्मी आहे, म्हणून इतकं प्रेम आहे त्या घराबद्दल. असतात प्रत्येकाचे इमोशन्स असतात एखाद्या गोष्टीमध्ये, हो ना? हो ना धनी? हा.
चला तर इकडे मी तुम्हाला दाखवते की फर्स्ट हाफमध्ये म्हणजेच मॉर्निंग सेशनमध्ये काय काय cleaning झालं आहे, कुठपर्यंत आलं आहे. तर ही अशी अवस्था आहे किचन ओटेची. सकाळी आहोंनी काय काय केलं आहे इकडे, तर इकडे बघा शिडी घेऊन आलो आहोत आम्ही आणि या शिडीचा बेसिकली यूज होणार आहे छत क्लीन करण्यासाठी, फॅन्स क्लीन करण्यासाठी. तर लगेचच आहोंनी हँडग्लोव्ज परिधान केलेले आहेत आणि cleaning ची सुरुवातसुद्धा केली आहे. ते वरती थांबणार आणि मी खाली, म्हणजे खालून जे काही टूल्स त्यांना गरजेचे लागणार आहेत ते देणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे आणि ते काम मी करणार आहे इकडे. तर मी सुद्धा हँडग्लोव्ज घालतीये. स्कार्फ बांधणं खूपच गरजेचं आहे कारण डस्टचा इश्यू होऊ शकतो, पुन्हा शिंका चालू होतील, सर्दी होईल. तर बघा इकडे अशा पद्धतीने मी क्लोथ्स ओले ओले करून त्यांना देतीये, म्हणजे जी काही उरली सुरली डस्ट आहे तीसुद्धा ओल्या कपड्यांनी, निरम्याच्या पाण्याने ती आम्ही क्लीन करत आहोत. हॉलमधला पंखा झालेला आहे क्लीन करून, आता हा बेडरूममधला पंखा सुरू आहे. आणि या घरामध्ये दोनच पंखे आहेत, thanks to God <laughs> की नवीन घरातल्यासारखे पाच पाच पंखे नव्हते स्वच्छतेसाठी, म्हणून ते पटकन झाले. आणि यानंतर हे मास्टर बेडरूममधलं बेडरूम एकच आहे पण तीही मास्टर बेडरूम आहे, 1 BHK असूनसुद्धा. आणि आता हे वॉशरूम क्लीन करायचं सुरू आहे. इथे गिझर असल्यामुळे गरम पाण्यामुळे भिंतीवरती काळे काळे स्पॉट्स आलेले असतात ना, ते जस्ट एकदा ओला कपडा मारला की पूर्णपणे निघून जातात. आणि लस्टर पेंट आहे त्यामुळे पेंटला देखील काही इश्यू होत नाही. आता इथे बेडरूममध्ये बेडच्या खाली किती किती धूळ साचली आहे बघा, म्हणजे वर्षभरात या मुलांनी या घरामध्ये ॲटलिस्ट झाडू तरी मारलाय की नाही असं फील होत होतं. ते सुद्धा क्लीन करून झालं. आणि इकडे आता ही सिक्युरिटीची वाईफ किचनमधील पोछा लावतीये, फरशी पुसून घेतीये आणि इकडचं सगळं झालेलं आहे. माझ्या मंदिराचा एक पाय छोटासा तुटला होता. आणि आता इथे बघू शकता आम्ही मस्त दोघं जण घरून बनवून आणलेला डब्बा खात आहोत इथे. आणि गॅलरीची जी काही आम्ही रूम बनवली होती बाहेरच्या बाजूला, त्या रूममध्ये बसून आम्ही जेवत आहोत आणि मस्त दोघांचे छान गप्पा मारत आहोत. जेव्हा आहो माझ्यासोबत असतात ना तेव्हा कुठलंही काम आणि कितीही वेळ केलं ना तरी मला काही वाटत नाही, खूप छान वाटतं. फक्त सोबत असायला हवी नवऱ्याची, हो की नाही? आणि सेम त्यांच्यासोबतसुद्धा असंच होतं. द्राक्ष तोंडी लावायला आम्ही आणली होती, तर तीही खातोय. आणि इतकं जेवण गोड लागत होतं ना, काय सांगू तुम्हाला, की सकाळी 6 वाजल्यापासून आम्ही राब राब राबत होतो आणि त्यानंतर हे 4 घास, वा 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 वा, काय फील होत होतं. तर सगळं झाल्यानंतर मी तुम्हाला एक पुन्हा छोटीशी टूर देते घराची माझ्या. तर बघा असं छान चमकत आहे माझं घर आणि आहे की नाही सुंदर हे सुद्धा घर माझं. तर पहिला जेव्हा मी हा व्हिडिओ टाकला होता ह्या घराचा, तर तेव्हा देखील तुम्ही साऱ्यांनी खूप छान प्रेम दिलं होतं मला. तर बघा किचन ओटासुद्धा छान चमकत आहे आणि नवीन येणारे टेनंट, आता मुली येणार आहेत तिकडे, वर्किंग वुमन्स आहेत त्या, मुली आहेत त्या, तर त्यांनासुद्धा छान वाटलं पाहिजे, ते रेंट देणार आहेत, त्यामुळे त्यासुद्धा डिझर्व करतात स्वच्छ घर.
हाय, कसं वाटतंय मग?
थकलोय.
इतकं थकलोय आम्ही. नाही नाही, मी काही इतकी थकलेली नाहीये. मला ती होती हेल्पला.
बाथरूम वरच ते भिंती घासून घासून.
बाथरूम आता तिनेच घासले. आम्ही फक्त वॉल क्लीन केल्या, वरची वरची सगळी cleaning केली. पाहिलीच तुम्ही, बऱ्यापैकी cleaning केलंय आम्ही, असं काही नाही. पण अजून देखील बराचसा स्टॅमिना आहे, म्हणजे अजून घरातली, कारण घरातली कामं करायची अजून. तशी मी भांडी वगैरे धुवून आले, बट उरलेली पण कामं जाऊन करायची आहेत. आता आमची नवीन जे टेनंट आहेत तिचा कॉल आलेला की ती येतीये. म्हटलं ठीक आहे, बरं वेळेवर कॉल आला, मी निघतच होते. शिडी आम्ही अशा पद्धतीने ऍडजस्ट केली, तुम्ही पाहिलंच. चला मग संध्याकाळी हळदी कुंकू पण आहे, जाऊन थोडासा आराम करायचा मस्त. चलो.
आता वाजतायत संध्याकाळचे 7, 7:30 आणि दुपारी घरी आल्यानंतर पहिल्यांदा खूप सारा आराम झाला. त्यानंतर उठून चहा वगैरे झाला, स्वयंपाक झाला आणि आता इथे बघू शकता तुम्ही डायनिंग टेबलचा वापर स्टडी टेबल म्हणून सुरू आहे. एका साईडला मुलगा आणि एका साईडला आहो आणि मॅथ्सचा अभ्यास घेत आहेत ते, जस्ट रिव्हिजन <laughs> घेत आहेत, त्याला कितपत येतं आहे हे चेक करत होते. आणि सेफर साईडला मुलगा लांब बसला आहे, म्हणजे हाताखाली बसलं की चुकून एखादा फटका पण पडू शकतो ना, म्हणून तो <laughs> दूर बसला आहे. आणि झालं आता माझी संध्याकाळची किचनमधली सगळी कामं झाली आहेत. किचन ओटासुद्धा छान क्लीन झालेला आहे. बेसिकली तुम्हाला कळालं असेल मला स्वच्छतेची खूप आवड आहे. याच नोटवरती हा व्हिडिओ इकडंच एंड करते. पुन्हा भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये.